मित्रांनो, दहा दहा पक्षा आणि विठ्ठल पुसेगाव मैदानामध्ये दाखल झालेत, पाहू शकता. नमस्कार, किती वाजता निघाला होता?
नमस्कार. अं, पाच पाच हम्म.
पाच वाजता निघाला. कसं नियोजन आज पक्षाचं?
पक्षा आणि पक्षाला वासरूच आहे. वासरा वासरांची गाडी पळाली.
वासरू बरोबर पळणार आहे. गट कोणता काय पक्षाचा?
अं, तेराव्या गटामध्ये.
गट क्रमांक तेरामध्ये मित्रांनो पक्षा दहा दहा तुम्हाला पळताना दिसणार आहे.
तास क्रमांक चार.
शुभेच्छा तुम्हाला पुसेगाव मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद. तुमच्याही चॅनेलला आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद. मित्रांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पुसेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय. नमस्कार, किती वाजता निघाला होता?
नमस्कार. सकाळी तर लवकर गेलेलो.
लवकर आला होता. कसं नियोजन आहे सिकंदरचं?
इकडूनच आपलं हे असतं दररोज तेच.
कोणत्या गटात पाळणार आहे काय
हम्म, अजून तर मामा नक्की माहीत नाही माहीत नाही.
माहीत नाही. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, सिकंदर देखील पुसेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. आम्ही मुंबईवरशी आलो आहे. आमची गाडी जय मल्हार प्रसन्न नारपोली या गाव नावाने पळते.
कोणता बैल घेऊन आला तो?
नारल्या.
नागल्या. बघा मित्रांनो, नागल्या पुसेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. कसं नियोजन आहे नागल्याचं? पायरा कोण?
पाडेगावचं सोनं.
पाडेगावच्या सोन्याबरोबर पळणार आहे. गट क्रमांक किती?
गट तीस एक आहे आणि पंचावन्नमध्ये कुठेतरी एक गाडी पडली.
तीस किंवा पंचावन्नमध्ये पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला पुसेगाव मैदानासाठी. शेठ नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, कारंडेकरांचा चिक्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे. किती वाजता निघाला होता?
चार वाजता बैल निघाला होता. आम्हाला एक सव्वा तास लागला याला. सव्वा पाचला पोहोचला बैल इथं.
सव्वा तासला. हं. नियोजन कसंच?
नियोजन आहे ना, चांगलं आहे नियोजन. दादा सरकार यांचा पक्ष आहे खंडे शेठचा.
दादा सरकार यांच्या पक्षाबरोबर पळणार आहे.
हा,
को- कोणत्या गटामध्ये पळणार काय?
तेरा सतरामध्ये दोन तीन चिठ्ठ्या आहेत आमच्या, त्याच्यामध्ये त्याप्रमाणे पडणार.
दोन ते तीन चिठ्ठ्या देतले एका बरं, मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान छान आहे, नियोजन त्यांचं छान आहे, त्यांच्या कमिटींचं वगैरे.
हां हां
आणि पल्ला वगैरे थोडा उरीचा आहे, पण शेवटी आता काय थोडंसं अंतर त्यांचं हजार फुटाचं असतं दरवर्षीप्रमाणे.
हां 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 बरोबर, ते तर आहेच.
त्यांचं छान नियोजन आहे.
काय अपेक्षा आज?
अपेक्षा गाडी गुलालात राहावीच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
हीच अपेक्षा.
सेवागिरी महाराजांच्या ह्याच्याप्रमाणे.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रवी राऊत.
अ, मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे. किती वाजता निघाला होता?
अं, एक वाजता निघालो होतो.
एक वाजता निघाला होता. काय कसं नियोजन आज कॉकटेलचं?
अं, मथुर संगत आहे.
मथुरा आणि कॉकटेल मित्रांनो ही टॉपची हिंदकेसरी जोडी मित्रांनो आज पुसेगाव मैदानामध्ये पळणार आहे. कोणत्या गटामध्ये पळणार काय?
अं, तसं काय नाही सांगू शकत अजून, पण शेटलाच माहीत आहे.
हां, शेटला माहिती आहे, गट शेटला माहिती आहे. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला पुसेगाव मैदानासाठी.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, कॉकटेल पुसेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. तुमच्या मनातील जोडी मथुर आणि कॉकटेल मित्रांनो पाळणार आहे.
नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी लखन दोन दिवस झाले पुसेगाव मैदानामध्ये दाखल आहे.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन आज?
नियोजन चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो.
कोणत्या गटामध्ये पळणार काय?
पंधरा गटात.
गट क्रमांक पंधरामध्ये मित्रांनो लखन तुम्हाला पळताना दिसेल पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये. काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदान एक नंबर आहे.
एक नंबर. फाटी वगैरे बघितली?
हो, बघितलं. दोन दिवस झाले आम्ही येऊन इथं.
दोन दिवस झाले, सव्वीस तारखेपासूनच येत आहे. शुभेच्छा तुम्हाला पुसेगाव मैदानासाठी.
धन्यवाद.
लखन मित्रांनो गट क्रमांक पंधरामध्ये तुम्हाला पळताना दिसेल. मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा नाग्या पुसेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो पाहू शकताय, दोन चिठ्ठ्या आहेत मित्रांनो, गट क्रमांक चौतीस आणि त्या गटामध्ये तुम्हाला मित्रांनो नाग्या पळताना दिसू शकतोय. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव दीपक भंडारे.
दीपक भंडारे. मित्रांनो वडकी हिंदकेसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी सिरसोडीकरांची रायफल पुसेगाव मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाली. कसं नियोजन आज रायफल?
ड्रायव्हरनं गेले.
ड्रायव्हरने केले. कोणत्या गटामध्ये पळणार काय?
काय आता दादा हे बोलतील ती तिथं पळवायची गाडी.
तिथं पळवायचे. चांगलंच नियोजन आहे आज.
हो, गप गप.
ठीक, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद. गप.
मित्रांनो रायफल पुसेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. वडकी हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. थोड्या वेळातच तुम्हाला मित्रांनो पळताना दिसेल. कर नाव सांगा तुमचं.
नमस्कार. जाकूबाई प्रसन्न चाले मुळशी.
मुळशीवरून आलाय का बैल?
हो.
काय नाव आहे याचं?
वजीर.
मुळशीकरांचं वजन मित्रांनो पुसेगाव मैदानामध्ये दाखल झालं आहे. कसं नियोजन आहे आज?
आज शेटनी केले सुंदर म्हणून बैल.
सुंदर म्हणून बैल आहे का?
हो.
इथलं आहे का मुंबईचाच आहे?
आहे इथला खालचाच कुठला तरी.
कुठल्या गटात पळणार आहे काय
काय माहिती नाही अजून शेटलाच माहिती.
माहीत नाही? शेटला माहिती. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बघा मित्रांनो पुसेगाव मैदानासाठी शुभेच्छा. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. आशिष परकंदे.
किती वाजता निघाला होता मैदानात?
अकरा वाजता रात्री.
अकरा वाजता निघाला होता. कोणाला घेऊन आलाय?
रामाशेट.
रामाशेठ मित्रांनो पुसेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय. कसं नियोजन आहे आज मैदानाचं?
नियोजन महबूब बरे.
महबूब बरोबर पळणार आहे. कोणत्या गटामध्ये?
गट आता चार पाच चिठ्ठ्या आहेत, बघू.
त्यातल्या एका गटामध्ये पळेल. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
रामाशेठ बघा मित्रांनो पुसेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. नाव विक्रांत खुसपे.
कुठून आला होता?
निडळवरून.
निडळीवरून आला आहे.
हां, आम्ही आत्ता एक साडेपाच वाजता निघालो.
किती वाजता निघाला होता? साडेपाच वाजता. काय नाव पाहिल्याचं, कोणाला घेऊन आलाय?
बैलाचं नाव रुबाब आहे आणि त्यासोबत पळणार आहे चिपळूणचा शिवा.
निडळकरांचा रुबाब आलाय मित्रांनो पुसेगाव मैदानामध्ये, बघू शकताय. कशा पद्धतीचं नियोजन आहे रुबाबचाच?
नियोजन आज अकरा नंबर तास आहे, पब्लिकनं पळणार आहे बैल. दुई खांदी पब्लिक पळतो बैल.
दोही खांदी पब्लिकने पळतो होय.
हो.
कोणत्या गटात पळणार आहे?
हो, शहात्तरमध्ये. हां, पैरा चिपळूणचा शिवाय.
शहात्तरमध्ये पाहणार. पायरा कोण आहे याचा? चिपळूणकरांचा शिव आणि रुबाब ही गाडी मित्रांनो आजच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पाळणार आहे. दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो बैल.
दोन्ही खांदे पब्लिक.
बघा मित्रांनो, कमी बैल अशी मित्रांनो पाहायला मिळतात जी पब्लिकनं पळत असतात. मित्रांनो गटालाच गाडी यांची मित्रांनो पब्लिकनं पाळणार आहे. असा पब्लिकचा बादशाह रुबाब मित्रांनो पाळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
Thank you.
बघा पाहू शकताय रुबाब. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी संदेश गणपत शिगवण, सरपंच, माजी सरपंच आवाशी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी.
रत्नागिरीवरून आलाय.
होय,
किती वाजता निघाला होता?
काल आलो आम्ही.
कालच आलाय इथं. कोणती कोणती बैल घेऊन आलाय?
ही बैल आहेत.
हां
हा आमच्या भागातला रत्नागिरी जिल्ह्यामधला गावठी बैल, त्याच्यासोबत हा पायरा आहे.
हां बरं, ही गावठी गावठीच पाळणार आहे दोन्ही.
गावठी गावठी पळणार.
बरं, आणि ह्या मधल्या बैलाचं नाव काय?
हा शिवा.
शिवा. आणि याचं
हा आपल्याकडे आदत गटामध्ये यानं फायनल केलेली, एक नंबर.
आदतमध्ये फायनलला राहिलेला आहे.
हा एक नंबर केला.
आणि याचं नाव काय?
हा बलमा, हा इथलाच आहे.
हा बालमा आहे, इथलाच आहे का? ठीक आहे.
हा
बघा मित्रांनो, जवळपास चार नंदी यांचे आले. नियोजन कसं आहे आज यांचं मैदानाचं?
नियोजन ह्याला एक पायरा आहे इथलाच.
इथला लोकलचाच पायरा आहे.
हा आणि ही गावठी जोडी पळणार आहे दहाव्या गटामध्ये.
गट क्रमांक दहामध्ये मित्रांनो ही गावठी जोडी तुम्हाला ब्लॅक ब्लॅक पाळताना दिसेल. पुसेगाव मैदानाबद्दल काय सांगाल?
पुसेगाव मैदान म्हणजे काय, महाराष्ट्रातलं पंढरी, आणि त्या मैदानात आज आम्हाला येऊन इथं पळण्याचा योग आला, त्याबद्दल धन्यच झालो आम्ही.
पंढरीचा आहे. हां, हो, ते तर आहेच की.
हां,
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, जवळपास चार नंदी आहेत. ही गावठी गावठी जोडी मित्रांनो पाळणार आहे. मित्रांनो हा सम्राट देखील त्यांच्याच दावणीचा आहे. आणि त्याचं नाव काय?
तो शिवा
शिवा आणि सम्राट या दोघांचं नियोजन कसं आहे?
ही जोडी पळणार आहे.
ही जोडीच पाळणार, म्हणजे घरच्याच जोड आहे हा.
घरचे घरचे.
ही घरचीच जोडी मित्रांनो मैदानामध्ये पाळणार आहे. या सर्व नंदींना मित्रांनो आपल्यातर्फे पुसेगाव मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.